नमस्कार. सातारा पत्रकार संघाच्या वतीनं गेल्या सहा महिन्यापासून पत्रकारांसाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. तीस ऑगस्ट रोजी सातारा जिल्ह्यातील पत्रकारांसाठी AI अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि cyber security याची कार्यशाळा आयोजित केलेली आहे. AI आता आपल्या क्षेत्रातसुद्धा आलेला आहे. पत्रकारिता क्षेत्रात याचे खूप मोठे बदल आहेत आणि आयाम आलेले आहेत. तर ते पत्रकारांना सहज सुलभतेने कसं हाताळता येईल यासाठी ह्या कार्यशाळेचं प्रामुख्यानं आयोजन केलेलं आहे. मी सातारा जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधवांना आवाहन करतो की आपण या कार्यशाळेचा लाभ घ्यावा. या कार्यशाळेत सहभागी होण्यासाठी एक गुगल फॉर्म स्थापन करण्यात आलेला आहे. त्या गुगल फॉर्ममध्ये सात ते आठ प्रश्न आहेत. त्या प्रश्न आपण भरल्यानंतर आपले नाव नोंदणी होईल. ही कार्यशाळा वर्ये, तालुका सातारा येथे K B P management college या ठिकाणी होत आहे. त्या ठिकाणी थेट लाईव्ह तुम्हाला कॉम्प्युटरवर बसवलं जाईल आणि AI कसं हाताळावं, बातमी करताना सुद्धा AI कसं हाताळावं, फोटो कसा घ्यावा ए आयवरून, हे प्रात्यक्षिक थेट पत्रकारांना दिलं जाणार आहे. या के बी पी मॅनेजमेंट कॉलेजमध्ये सत्तर कम्प्युटरची लॅब आहे, त्याच्यामुळं प्रवेश मर्यादित आहेत. आजच आपण गुगल फॉर्म नाव नोंदणी करून सहभागी व्हावं. सातारा जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष हरीश पाटणे तसेच सातारा पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष विनोद कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली या AI व cyber security कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यासाठी के बी पी कॉलेजचे प्राचार्य बी एस सावंत सर यांचं खूप मोठं मोलाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. ही कार्यशाळा सातारा जिल्हा पत्रकार संघ, सातारा पत्रकार संघ तसेच सातारा तालुका पत्रकार संघ, रयत शिक्षण संस्थेचेच पंचायत राज सभागृह आणि के बी पी मॅनेजमेंट कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने हा अतिशय पत्रकारांसाठी उपयोगी असणारा कार्यशाळा होत आहे. त्यासाठी सर्वांनी सहभाग सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो. धन्यवाद.